आणि सलाईन लावताना ते अंगाच्या आपला सलाईन काढून घेत असतात. त्यांचं एवढं मराठा समाजासाठी योगदान देण्यासाठी ते मरण्यापर्यंत पोहोचणार आहे, त्याच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
महाराष्ट्राला माहीत नाही काय, 1689 साली संभाजीराजाचे 40 दिवस करून हाल हाल करून मारले तरी त्याने हिंदू समाजाचा आणि मराठा समाजाचा जे जे काय केला ते कधी भिला नाही. तसं आमचा मनोज जरांगे आहे आणि त्याला अपमान सहन झाला नाही मुंबईचा, त्यामुळे त्याने उपोषणा बसला आहे. त्याला मरण यातना भोगायला ते बुवा, त्याला त्रास व्हायला आहे, तडफडायला जागेवर, पण ते सलाईन घ्यायच्या तयारीत नाही, कारण त्याला मराठा समाज प्रिय आहे आणि म्हणून त्या आरक्षणासाठी माणसाचा त्याला हाल माहिती आहे, ते आमचा मराठा समाज दरात खोऱ्यात राहणार आहे, डोंगर कपड्यात राहणार आहे, त्याला आरक्षण लागतंय त्या माहीत आहे. म्हणून ते आज 1 लाखाचा पोषण आमचा झगडत आहे, त्याला पूर्ण महाराष्ट्र आशेनं बघत आहे. आणि त्याला काही झाला तर आज तर आम्ही रस्ता रोको केला, रेल रोको आणि जेल भरो आंदोलन करणार आहोत आणि 20 तारखेला आम्ही पूर्ण जेलमध्ये जाऊन बसणार आहोत आमच्या लेकरा बाळासहित आम्ही. असं शासनाने कमजोर समजू नये आम्हाला.
आपण आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आपण याच्यामध्ये दोषी धरणार आहात?
सवालच नाही, कोण देणार आहे? त्याच्याच हातात एक आरक्षण द्यायचं, मग त्यांना नाही द्यायचं काय, आमचं लढायचं काम आहे, त्यांना द्यायचं काम आहे आणि त्यांना नाही दिलं तर आम्ही त्यांना दोषी धरणार आहे आणि येणाऱ्या त्याला आमचा काय हिसका दाखणार आहे मराठा.
आपल्याला असं वाटतं का की बा राज्य सरकार प्रत्येक लीडरला फोडाफोडी करून शासनासाठीच आणि राजकारणासाठीच हे करत असतात म्हणून?
अहो, त्यांना पक्ष फोडण्याचं काम ते केलं आहे, पण आमच्यातले काही खर्जुले कुत्रे होतं ते पैसे घेऊन पुढे असतील, त्याची आम्हाला काही घेणं नाही. पण आमचा सर्वसामान्य मराठा, गरजवंत मराठा आज एकत्र आहे आणि आमची एकजूट आहे, ती कधी फुटणार नाही. आमच्यावर करोड रुपये उधळले तरी आम्ही फुटणार नाही.